तुम्हाला असं विचारलं होतं की जसे तू काही लोक कपडे बदलतात तसं तुम्ही पक्ष बदलतात, तेव्हा तुम्ही त्यावेळेस किती आक्रमक झाला होता आणि कसं बोलला हे दुनियाने तिथं बघितलेलं आहे.
भाजपच्या नेत्यांसोबत कोणता नेता आहे याचा शोध घ्या असं त्यांनी म्हटलं.
जेव्हा नितेश राणे साहेब काँग्रेसबरोबर होते तेव्हा ते अतिशय आक्रमक पद्धतीने बोलायचे, स्वतःच्या विचाराने बोलायचे, पुरोगामी विचार लोकांसमोर घेऊन जायचे. आणि भाजपबरोबर गेल्यानंतर जे त्यांचे नेते सांगतात तीच सातत्याने सेम सेम कास कॅसेट ते तिथं बोलत राहतात. पूर्वी लोकांच्या बाजूने बोलायचे, इथं नेता बोलतो ते तिथं बोलतात आणि भाजपमध्ये चांगलं पद मिळावं यासाठी सातत्याने त्या ठिकाणी ते प्रयत्न करत असतात. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, तुम्ही व तुमचा परिवार किती पक्षामध्ये होता हे एकदा लोकांना तुम्ही तिथं सांगावं. सावरकरांबद्दल तुम्ही काय काय ट्विट आणि भाषणं केलीत हे लोकांना आणि खास करून भाजपच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना तुम्ही सांगावं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि जसं काही लोक म्हणतात आणि खास करून आपण पुण्यामध्ये आहेत, पुण्यामधल्या एका पत्रकारांनी तुम्हाला असं विचारलं होतं की जसे तू काही लोक कपडे बदलतात तसं तुम्ही पक्ष बदलतात, तेव्हा तुम्ही त्यावेळेस किती आक्रमक झाला होता आणि कसं बोलला हे दुनियाने तिथं बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्हीच इतक्या चिखलामध्ये तिथं अडकलाय त्यामुळे दुसऱ्याबद्दल तुम्ही बोलू नये असं या ठिकाणी मला वाटतं. आधी ज्या पक्षात मी होतो आतासुद्धा त्याच पक्षाबरोबर आहे. जो विचार आणि ज्या विचाराला ताकद देत होतो आतासुद्धा त्याच विचाराला ताकद देतो. त्यामुळे एकदा कुठंतरी आपण आरशामध्ये बघणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
दादा, भाजप नेते राजपुरोहित यांनी एक वक्तव्य केलं की नरेंद्र.